नाशिक पूर्व प्रभाग समिती सभापती ॲडव्होकेट श्याम धर्मराज बडोदे यांनी वडाळागाव येथे सहकारी नगरसेवक सभागृह नेते सतीश बापू सोनवणे, नगरसेविका दीपाली कुलकर्णी, नगरसेविका सुप्रिया खोडे यांच्या समवेत आरोग्य, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, बांधकाम व विविध प्रकारच्या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत पाहणी दौरा केला. दरम्यान मेहबूब नगर येथील महिलांचे स्वच्छतागृह जे आठ महिन्यापासून ते ताबडतोब दुरुस्त करून ड्रेनेजची लाईन टाकून सदर महिलांचे शौचालय तात्काळ सुरू करण्यासाठी सभापतींनी अधिकाऱ्यांना आदेशित केले. त्याचबरोबर प्रभाग सभेत प्रभाग क्रमांक तीस मधील नगरसेवकांनी केलेल्या तक्रारीची दखल घेऊन सभापतींनी स्पॉट व्हिजिट करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक सुनील खोडे, भाजपचे सचिन कुलकर्णी, राम बडोदे, सुजित मोरे, नाशिक पूर्व प्रभाग समितीचे विभागीय अधिकारी श्री मुदलवाडकर, बांधकामचे वरिष्ठ अभियंता पाटोळे साहेब, कनिष्ठ अभियंता शिंदे साहेब, पाणीपुरवठा वरिष्ठ अभियंता धारणकर साहेब, कनिष्ठ अभियंता खाडे साहेब, ड्रेनेजचे अभियंता जगताप, आरोग्याचे शिरसाट व इतर कर्मचारी व अधिकारी, नागरिक उपस्थित होते. याआधीही ॲडव्होकेट श्याम बडोदे यांनी ड्रेनेजच्या कामासाठी सहा कोटी तसेच कॉन्क्रिटीकरणाच्या कामासाठी दोन कोटी रुपये, पाईपलाईनसाठी तीन कोटी रुपये निधी उपलब्ध करून देऊन विविध विकास कामे केली आहे. यापुढेही उर्वरित कामे पूर्ण करण्याचा त्यांचा मानस असून यासाठी महानगरपालिकेत पाठपुरावा करून नागरिकांचे प्रश्न सोडवणार आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।